shani महाराजांचं ज्या काही गोष्टी आहेत तर या कॉस्ट्युम्समधून मला त्या बऱ्याचशा मिळतात. तर नक्कीच मी स्वतःला विसरलेलो असतो. मला स्वतःला आतून असं वाटत होतं की नाही, मी हे करायला हवं. तर मी त्याच दृष्टिकोनातून लोकांशी चर्चा करत होतो की हे मी कसं करायला हवं, यासाठी मी काय काय करेल. जिथे सत्य तिथे मी आहे, तर हे फार महत्त्वाचं वाक्य आहे. आणि हे वाक्य किंवा हे यामागे तत्त्वज्ञान आहे, तर ते समजून घ्यायचं असेल तर मला काही प्रमाणात त्या गोष्टी आत्मसात कराव्या लागतील.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. sony marathi वाहिनीवर jai jai Shanidev ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येते आणि याच मालिकेत शनिदेवांची भूमिका संकेत साकारतोय. संकेत माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी एकदम मस्त आहे, मजेत मजेत आहे. मला फार आनंद होतो आहे की या सेटवर आहे आणि गेली 5 दिवस झाले आम्ही या मालिकेचं शूटिंग करतो आहे.
वेगळा लूक आहे, शनिदेवांची भूमिका आहे, एकंदरीतच भूमिकेविषयी काय सांगशील?
भूमिकेबद्दल मी असं सांगेल की shani महाराजांची भूमिका करायची म्हणजे त्यामागे जे shani महाराजांचं तत्त्वज्ञान आहे, लोकांपर्यंत ज्या गोष्टी पोहोचलेल्या आहेत किंवा ज्या गोष्टी आजपर्यंत पोहोचलेल्या नाही आहे, लोकांना जे नैतिक त्यांचं जे वागणं आहे किंवा ओव्हरऑल जे shani महाराजांनी लोकांना जी शिकवण दिलेली आहे, तर ती shani महाराजांच्या वेगवेगळ्या लीलांमधून, वेगवेगळ्या गोष्टींमधून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही मालिका ह्या मालिकेची तशी गोष्ट आहे.
बरं, हा एवढा लुक सुंदर आहे, म्हणजे shani महाराजांचा लुक आहे हा, डोक्यावर मुकुट आहे, गळ्यात चेन आहे, ती एक फिलिंग येते का खरंच मी shanidev आहे म्हणून?
हो, फिलिंग अशी म्हणेल की एका राजाची जी फिलिंग असते की आपण कुणीतरी वेगळे आहोत आणि आपण कुणीतरी लोकांना सांगणारे आहोत, तर त्या भूमिकेसाठी हा कॉस्ट्यूम हा अत्यंत महत्त्वाचा आहे. जेव्हा मी आरशात पाहतो तेव्हा मी संकेतला विसरलेलो असतो आणि shani महाराजांचं ज्या काही गोष्टी आहेत तर या कॉस्ट्युम्समधून मला त्या बऱ्याचशा मिळतात. तर नक्कीच मी स्वतःला विसरलेलो असतो.
कधी ऑडिशन झाली आणि भूमिकेसाठी कसा कॉल आला, निवड कशी झाली, एकंदरीतच ही प्रोसेस काय होती?
भूमिकेसाठी मला वेगवेगळ्या रेफरन्सेसमधून तो कॉल आला. त्यावेळी मी त्यांना फोटोज पाठवले आधी, तर त्यांना माझे फोटोज आवडले आणि त्यांना वाटलं की हा जो चेहरा आहे तर तो चेहरा त्या भूमिकेसाठी जाऊ शकतो. त्यानंतर त्यांनी मला काही असे फोटोज मागितले ज्या ठिकाणी मी पौराणिक किंवा ऐतिहासिक अशी काही भूमिका केली असेल, तर मी ऐतिहासिक भूमिका केलेली आहे. चंद्रगुप्त मौर्याचं कॅरेक्टर मी केलं होतं, तर त्यातील काही फोटोज होते ते मी त्यांना पाठवले. तर त्यानंतर त्यांनी मला एक ऑडिशन मागितली. ऑडिशनमध्ये एक पौराणिक शनिदेवाचंच वाक्य होती, तर ते वाक्य मी ती ऑडिशन केली.
ऑडिशन रात्री 1 वाजता ती केली मी आणि खूप वेळ घेऊन केली खरं तर, कारण मला ते आधी समजायला वेळ लागला. नंतर मी त्यांना फोन केला की नेमकं कॅरेक्टर काय आहे ते मला सांगा. मग त्यानुसार ऑडिशन केली. 2 ऑडिशन्स झाल्या. दुसऱ्याच दिवशी त्यांनी मला सेटवर बोलवलं आणि एक लुक टेस्ट केली आणि लुक टेस्ट नंतर ते फायनल झालं. तर ही अशी सगळी या ऑडिशनची प्रोसेस होती.
जेव्हा स्वतःला कळलं की आत्ता नॉर्मल रोल नाही आहे आपल्याला किंवा साईड रोल नाही आहे, आत्ता मुख्य भूमिका आहे, ते पण शनिदेवांची भूमिका आहे, स्वतःला काय वाटलं त्या क्षणी आणि घरातल्यांची रिॲक्शन काय होती?
सगळ्यात पहिल्यांदा तर खूप आनंद झाला मला की मुख्य भूमिका करतोय. दुसरी गोष्ट, प्रचंड तणाव आला होता की पौराणिक कॅरेक्टर करायचं आहे, त्यामध्ये कॉस्ट्युम्स असतील, भाषा असेल, त्या गोष्टी असतील, त्या समजून घ्याव्या लागतील. मालिकांची प्रोसेस थोडीशी त्या मानाने फास्ट असते, खूप जलद गोष्टी घडत असतात. तर हे खूप कमी वेळात करायचं होतं, कमी वेळात निर्णयही घ्यायचे होते बरेचसे, मुंबईला शिफ्टिंग करायचं होतं, तर अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. तर मग माझ्या आईवडिलांशी, माझ्या छोट्या भावाशी, काही मित्रांशी मी याबद्दल चर्चा केली आणि त्यांनी मला सांगितलं की प्रोज आणि कॉन्स, आम्ही असं डिस्कशन केलं की काय काय असू शकेल. तर मला स्वतःला आतून असं वाटत होतं की नाही, मी हे करायला हवं. तर मी त्याच दृष्टिकोनातून लोकांशी चर्चा करत होतो की हे मी कसं करायला हवं, यासाठी मी काय काय करेल, किंवा हे मला शिफ्टिंग करायचं असेल, मला जर या भूमिकेबद्दल तयारी करायची असेल तर मी कशी कशी करेल. तर माझा अप्रोच पहिल्यापासून जो होता तो पॉझिटिव्ह होता. सो असं सगळं आहे.
आयुष्याचा हा टर्निंग पॉइंट आहे असं वाटतंय का कुठेतरी?
नक्कीच आहे असं म्हणेल मी, कारण गेल्या 5-6 दिवसांपासून जे अनुभवतोय मी, जे काही अटेन्शन अनुभवतोय, लोकांची जी काही शनी महाराजांबद्दल श्रद्धा आहे ती पाहतोय, माझ्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून जी काही एंगेजमेंट पाहतोय मी, तर त्यामुळे मला असं वाटतंय की हे नक्कीच खूप टर्निंग पॉईंट असणार आहे. दोन अर्थी, एकतर लोकांपर्यंत पोहोचेल मी आणि दुसरा त्याचा अर्थ असा आहे की माझ्यामध्ये या भूमिकेमुळे काही अशा गोष्टी चेंजेस होतील असं मला वाटतंय. जसं की प्रोमोमध्ये माझं एक वाक्य आहे की जिथे सत्य तिथे मी आहे. तर हे फार महत्त्वाचं वाक्य आहे आणि हे वाक्य किंवा हे यामागे तत्त्वज्ञान आहे, तर ते समजून घ्यायचं असेल तर मला काही प्रमाणात त्या गोष्टी आत्मसात कराव्या लागतील आणि ते आत्मसात फक्त ऐकून वाचून असं होणार नाही, तर त्या मला आचरणात आणाव्या लागतील. तर ही गोष्ट फार खरं तर चेंजिंग असणार आहे माझ्यासाठी. तर आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी पूर्ण आयुष्य चेंज करणारं ही गोष्ट घडलेली आहे असं म्हणेल मी.
जेव्हा संकेत माझ्याशी बोलतोय तेव्हा डोळ्यातली चमक दिसतेय, ती जिद्द दिसतेय की आत्ता मी करून दाखवणार आहे आणि आता खूप बदलणार आहे माझं आयुष्य. बरं, कधी शनी शिंगणापूरला गेलायस का आणि दर्शन झालंय का, किंवा स्वतः बाबतीत श्रद्धा कशी आहे, किती श्रद्धा आहे संकेतची?
मी शनी शिंगणापूरला, म्हणजे मी मूळचा अहमदनगरचा असल्यामुळे मी शनी शिंगणापूरला अनेकदा गेलो आहे. माझ्या आईवडिलांसोबत तिथे गेलेलो आहे, माझ्या नातेवाईकांसोबत गेलेलो आहे. तर माझी श्रद्धा आहे. मी त्या पौराणिक भूमिका जी आहे शनी महाराजांची, त्या मागे जे काही तत्त्वज्ञान आहे तर ते समजून घेण्याचा जास्त प्रयत्न करतो आहे. ते हे ही जे पात्र आहेत ते कसे तयार केले गेले आणि ते कशासाठी तयार केले गेले, तर हा महत्त्वाचा प्रश्न माझ्यासमोर आहे.
आत्ता जेव्हा ही भूमिका महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल आणि त्यानंतर तुला जायचं संधी मिळाली किंवा तो वेळ ॲडजस्ट झाला, ती फिलिंग कशी असणार आहे की तू तेव्हा तिथे जाणार आहेस?
हो, खरं तर हे हो, नक्कीच एक्सायटेड आहे.
एक्सायटेड आहेस?
अँटिसिपेशन आहे की लोकांचा रिस्पॉन्स कसा असेल, त्यावेळी मी रिॲक्ट कसा होईल त्यांना. मला एक तो शनी महाराजांचा किंवा या पात्राचा एक ऑरा असेल तो मेंटेन करावा लागणार आहे. आणि असं वाटतंय की जेव्हा भविष्यात जाईल तोपर्यंत या मालिकेमध्ये अनेक एपिसोड झालेले असतील, या भूमिकेबद्दल मला अनेक गोष्टी कळालेल्या असतील, तर तो नकळत तो ऑरा असेल, ती भूमिकेबद्दलचं जे काय माहिती असेल ती माझ्या मध्ये रुजलेली असेल, मुरलेली असेल. तर अँटिसिपेशन नक्कीच छान आहे माझ्यासाठी.
नक्कीच हा ग्लो मला तुझ्या चेहऱ्यावर दिसतोय तो असाच राहू दे. जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी एवढंच सांगेल की शनी महाराजांच्या लीला तुम्ही नक्की पहा. सोमवार ते शनिवार 8 मेपासून रात्री 9:30 वाजता सोनी मराठीवर ही मालिका प्रदर्शित होती आहे. तर तुमचं प्रेम आणि तुमचे जे काही त्याबद्दलच्या रिॲक्शन्स असतील ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. सो नक्की ही मालिका पहा.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.